नमस्कार मित्रांनो, शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही रानामध्ये आलोत. बघा इथं काकडी, हे बघा काकड्या कशा लागलेल्या आहेत, काटेशीर काकडे एकदम मस्त दिसते का?
त्याच्यामध्ये
तरी बोलायचं चालू आहे तरी व्हिडिओ.
नाही.
हे बघा काकडी, काकडीला फुलं लागलेत आत्ता. बाबू मातीत खेळतोय. बाबू बाबू, ही बघा मुळं आहेत, भाजी आहे. बाबू मातीमध्ये खेळतोय. मस्त असं शेती आहे इकडे. तिकडे बघा आजी, पाणी चालू आहे शेताला, वांग्याला पाणी देत आहेत. ही बघा, ही पण एक भाजी आहे, अल्कोल म्हणतात त्याला. ही बघा दोडके लागलेले आहेत मस्त. आता चालू झाला आहे सीझन दोडक्याचा.
तिकडं ते आळूची पानं आहेत.
ही बघा मस्त असे दोडके लागले, लहान आहेत अजून, तोडायला आले नाहीत. ह्या साईडला मिरचीचं आहे रान. ही बघा मिरचीचं रान आहे, मस्त मिरची आहेत. बघा बाबूलाही खुश झालाय, आमच्या पाठी लागून आलाय.
त्याची मम्मी घरी आहे.
UPचा बाबू आहे. ही बघा पालकाची भाजी एकदम ताजी ताजी फ्रेश शेतामधली. तर पण लागलेत पण हिरवे आहेत, मस्त आहेत गावठी टमाटर. हे बघा दुधी, दुधी लागलेले आहेत, पांडव घातलेला आहे दुधीसाठी. ठीक आहे, चालते. हे दुधी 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 मस्त. खराब झाले एक.
जरा या मुला.
टमाटर जर पिकलेले तर नंतर घेऊन जाईन,
नाही, पिकले नाही, पिकतील नंतर. हा, तेच बघता. काल पण गेलो किती गेलो ना, दिसला ना तर लगेच काढतात ना लगेच.
नाही. राईची भाजी नाही ना?
नाही, मोठं नाही.
कुठला सफेद माठ आहे?
हे यो. हा हा सफेद माठ आहे.
सफेद माठ आहे.
आणि तो आहे तो लाल आहे पलीकडे.
मातीत आई मारतय बाबू, आई मारतय बाबू.
उपटा तो एक.
ही अलकोर भाजी आहे. मोहरीचं झाड आहे, मोहरी लागले. दुधी भोपळा. हा बघा निसर्ग एकदम शेती. दादा तिकडे कोथिंबीर काढतात बघा, गावरान कोथिंबीर एकदम. इथवर वास येतो त्या कोथिंबीरीचा, कोथिंबीरीचा वास इथपर्यंत येतो मस्त.
तू जो ते तुम्हाला सकाळ 5-6 काढल्या अशीच का.
वांगे आहेत, वांगे आज वांगे आलेत का?
आले बघ. हे जसं ठेवील ना तशी मोठी होते.
तसे मोठे होत. अळूची पानं आहेत.
यावर्षी आलूची पानं झाली.